काय करतोय साऊ?
सायकलला लावतो.
खराब होतं त्यांनी चाकरानू.
हात नाही होत.
कशाला बळच वाजवतो ती? चला, काय म्हणताय?
काय नाही बघा, सबस्क्राईब केले बघा तुम्हाला मी.
Thank you. हा, चल, तुला यायचंय का माझ्यासोबत?
कुठे काय?
शिवटेकडे चालले मी, तू येणार आहे का? चल मग.
छोटी चार्ज होते ना.
हा, ते कॉटन बॉल्स घ्यायचे ना स्कूलमध्ये सांगितले. चल, तू येतोय ना माझ्यासोबत? चल पटकन.
नमस्कार मंडळी, मी माधुरी पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं आपल्या नवीन ब्लॉगमध्ये अगदी मनापासून स्वागत आहे. तर मी खाली आलेले होते आणि साई तर आधीच सायकल घेऊन खाली आलेला होता. वाटेत येताना मला म्हणजे सबस्क्रायबर ताई भेटल्या, जे आमच्या कॅम्पमध्येच राहतात. तर त्या भेटल्यानंतर ते मला बोलल्या की मी तुमच्या चॅनलला सबस्क्राईब केले. तर मी त्यांना बघून म्हणलं thank thank you, कारण खूप छान असं वाटतं जेव्हा आपल्याला असं कोणी बोलतं की तुमच्या चॅनलवरती छान व्हिडिओ आहेत किंवा छान करतात, असं जेव्हा आपल्याला एखादं कोणी मोटिवेट करतं तेव्हा खरंच खूप छान वाटतं. तर साईच्या स्कूलमध्ये आज क्रिसमस पार्टी होती, त्यामुळे त्यांना सांगितलेले ते कॉटन बॉल्स आणि गम.
कॉटन बॉल्स आहे, कॉटन बॉल
तर कॉटन बॉल्स त्यांना एकदम स्पिरिटला आपण जे लावतो हॉस्पिटलमध्ये तशा टाईपचे मोठे कॉटन बॉल्स पाहिजे होते. पण ज्या दुकानामध्ये जे मी पाहत होते ते अगदी छोटे होते आणि कलरमध्ये होते.
व्हाईट में नहीं है.
तर ते काका बोलले होते की ते एकदम कलरमध्ये आणि छोटेसे आहेत, तर तुम्हाला तसे पाहिजेत तसे इथे भेटणार नाहीत.
हे
पण तरीही मी म्हटलं बघू द्या की साईज वगैरे कशी आहे ती, तर म्हटलं चालत असेल तर पाहू. पण नव्हती, त्यामध्ये दुसरे नव्हतेही आणि कलरही नव्हता, म्हणजे कारण व्हाईट कलरचे सांगितले होते.
व्हाईट मध्ये पाहिजे,
तर दुकानामध्ये आलोय आणि आपल्यासाठी काही घेतलं नाही असं तर कधी होतच नाही.
व्हाईट व्हाईट
तर म्हटलं त्याचं तर काही काम नाही, निदान आपल्यासाठी तर ते आलोय तर आता खरेदी करून जावं. म्हणून मी इथे टिकल्या वगैरे पाहायला घेतल्या होत्या. बऱ्याच दिवसापासून मी असं ठरवत होते की चंद्रकोर टिकली घ्यायची, पण मला थोडीशी जाडमध्ये पाहिजे होती. पण जाडमध्ये मला काय भेटली नाही, म्हणून मी इथं चेक करत होते की मला पाहिजे तशी डिझाईन यामध्ये भेटते का नाही, पण तशी नव्हती. मग म्हटलं चला एक तरी छोटीशी वापरून पाहू, जर कशी वाटते ते समजेल, म्हणजे नंतर जर आपल्याला यूज करता येईल, म्हणून मी ते एक पॅकेट घेतलेलं होतं.
कितीला आहे एक?
नंतर मी घरून जाताना शौर्यासाठी लीड पेन्सिल गेल्या वेळेस मी आणली होती, पण त्याला ते बसत नव्हते, कारण लीड त्याच्या साईजपेक्षा छोटेसे होते. आणि मग मला त्यांनी दिले होते की मग मी हे माझे चेक करून आण किंवा हे रिटर्न करून दुसरं घेऊन ये, हे बसत नाही आहे त्याच्यात, किंवा त्यांच्याकडून बसवून आण.
लीड लीड द्या त्या दिवशी ते बसले नाही ना.
तर त्यासाठी मी इथे लीड पेन्सिल घेऊन आलेले होते आणि त्याच्यासाठी मी इथं त्याच साईजचे लीडही घेतले.
पेन्सिल आणली.
तर अशा पद्धतीचं इथं छोटंच दुकान होतं, कारण इथं लवकर असं काही भेटत नाही, थोडंसं बाहेर जावं लागतं. आणि आहोंना ड्युटी होती, ते इथे नसले की माझा सर्व प्रॉब्लेम होतो.
त्यामुळे मग मला ते गोष्टी जमत नाही आहेत, कारण एकटीला सर्व हँडल करावं लागतं. शौर्यला घरी ठेवून मी आलेले होते. बाहेर जास्त लांब जाणं मला शक्य होत नव्हतं. त्यामुळे मी इथं शेजारची जवळच दुकान आहे, म्हणजे शिवटेकडी म्हणून असा एक एरिया आहे आणि त्या ठिकाणी आल्यानंतर मी दुकानामध्ये म्हणजे बांगड्या घ्यायच्या होत्या मला. आता संक्रांती पण जवळ आलेली आहे, त्यामुळे म्हटलं चला आपल्यासाठी थोडीशी खरेदी करावी म्हणून मी इथं मी बांगडे बेंटेकच्या बांगड्या मला घ्यायच्या होत्या आणि मी ते बघत होते, कारण बऱ्याच दिवसापासून मी असं ठरवते की हिरव्या बांगड्यांच्यामध्ये अशा छोट्या छोट्या बांगड्या घालायच्या. जेव्हा मी दुसऱ्यांच्या हातामध्ये अशा पद्धतीच्या बांगड्या बघते तेव्हा मला खरंच खूप वाटतं की हां, मी पण अशा पद्धतीच्या बांगड्या घालणार किंवा अशाच बांगड्या घेणार आणि घालणार. पण ते मला गोष्टी आवडत नाहीत, कारण हातामध्ये ते सारखं वाजत राहिले तर ते इरिटेट होतं, म्हणून मी ते काढून ठेवत असते. पण इच्छा खूप असते, पण ह्या गोष्टींमुळं मी परत ते इग्नोर करते आणि परत ठेवून देते. पण इथं मी बघत होते, तरीही माझी इच्छा होती की म्हटलं नाही, संक्रांतीला काही करून आपण अशा पद्धतीच्याच बांगड्या घालायच्या. म्हणून मी इथं चेक करत होते. साईज वगैरे त्यांनी भरपूर दाखवली आणि त्यातून डिझाईनही वेगवेगळ्या होत्या. तर त्या दादांनी मला डिझाईनही दाखवली, पण डिझाईन असून पण ती बांगडी एवढी पातळ होती, म्हणजे त्याची क्वालिटी खूपच डाऊन होती. लगेच ते खाली असं घालताना सुद्धा चेपत होती. तर ते बोलले मला की तुम्हाला दोन सहाचाच गाळा लागेल, दोन आठचा नाही जमत आहे. पण मला ही डेली यूजसाठी घ्यायच्या नव्हत्या, त्यामुळे थोडीशी साईज मी मोठी घेणार होते, कारण आपल्या हाताने आपल्याला काडघालीच्या बांगड्या जर असतील तर त्या बऱ्या वाटतात. जास्त पॅकही बांगड्या घरामध्ये जमत नाहीत, गरमी वगैरे लगेच लागते बांगड्यांना, भाकरी करतानाही त्या अशा खाली रुतल्या जातात. त्यामुळे मी इथे म्हटलं थोडीशी साईज मोठीच द्या, पण याची क्वालिटी एवढी मला आवडली नाही, म्हणून मी शक्यतो म्हणजे पाहिल्या आपण घेतल्या नाही, असं बघतच होते. मी डिझाईन वगैरे चेक केली आणि दुसरी क्वालिटी म्हणजे ते देत होते की हे नाही आवडली तर ते घ्या, ते नाही आवडली तर ते घ्या, पण मला खरंच कुठलीच क्वालिटी आवडली नव्हती. घालतानाच अगदी ते बांगडी चेपत होती. म्हटलं ह्या काही जास्त दिवस टिकणार नाही आहेत आणि त्याचा वापरही आपल्याकडून होणार नाही, म्हणून मी ते काही या बांगड्या घेतलेल्या नाही. फक्त चेक केल्या, हातामध्ये घालून वगैरे बघितल्या कशा वाटतात ते पाहिल्या आणि नंतर त्यांना सांगत होते मी की अजून थोडेसे जाडमध्ये दाखवा किंवा जाड वगैरे असतील तर द्या, मला अजून पाहिजे. तर ते बोलले की मला तुम्ही चारमध्ये घ्या, म्हणजे पाटल्या आणि साईडला म्हणजे पुढे मागे पाटल्या. तर तशा बांगड्या मला नको होत्या, मला अशाच पद्धतीच्या बांगड्या घ्यायच्या होत्या, नाजूक अशा बारा बांगड्या आणि त्यांच्यामध्ये मध्ये आपण हिरव्या बांगड्या घालणार, अशा पद्धतीचीच बांगड्या मला हातामध्ये आवडतात. पण ते तसे भेटल्या नाही आहेत. मग नंतर मी म्हणलं मला हिरव्या बांगड्या द्या, कारण बऱ्याच दिवसापासून म्हणजे चालू असतं, घरामध्ये पण भरपूर बांगड्या आहेत, पण त्या घालताना काढताना पिचकून जातात, त्यामुळे ते टिकत नाहीत. आणि मग माझं दरवेळेस असंच होतं की मी बाहेर गेल्यानंतर घेऊन येईन घेऊन येईन, पण विसरून जाते. मग आज माझं आठवलं, म्हटलं बांगड्या आपण घेऊन जायच्या आहेत. मग मी इथं बांगड्या घ्यायला गेले तर ते मला म्हणले की तुम्ही एक एक घालत बसाल तर बांगड्या फुटून जातील किंवा एवढ्या सगळ्या घालू नका, दोन दोन अशा हातामध्ये घाला. तर इथं मी बघत होते माझ्या हाताला कितली साईज बसते, तर मला दोन सहाचाच गाळा लागत होता. तर त्यांनी मला आधी सुरुवातीला दोन आठचा दिला होता, पण म्हटलं एवढ्या मोठ्याही नको, कारण माझा हात जरी मोठा दिसत असला तरी त्यामध्ये अगदी छोटी बांगडीही शिरते आणि जास्त जर मोठी घातली तर ते सतत वाजत राहते, त्यामुळे ते हातामध्ये घालायलाही नको वाटतं. त्यामुळे मी त्या बांगड्या घेतलेल्या नाही आणि ह्या बांगड्या मी चेक करत होते.
तर तुम्ही बघू शकतात अशा पद्धतीच्या मी इथे बांगड्या घेतल्या. त्यामध्ये छोटे छोटे असे चपटे ठसे होते, कारण ज्या मला बांगड्या हव्या होत्या त्या काही तिथं मला भेटलेल्या नाहीत. आणि मला खरंच डार्क रेशमी रंगाच्या बांगड्या घ्यायच्या होत्या, पण तशा काही नव्हत्या. त्यामुळे मी अशा चपट्या आणि छोट्या छोट्या बांगड्या इथे घेतल्या. तर एक डझन चाळीस रुपये असा याचा रेट होता. त्या पद्धतीने मी इथे एक डझन बांगड्या घेतल्या. नंतर थोडीशी खरेदी केली आणि पुढे जायचं होतं. साईच्या स्कूलमध्ये हे सर्व असल्यामुळे मला त्याची सगळी तयारी करायची होती. घरी आल्यानंतर त्याला ड्रेसही करायचा होता, कारण त्यांच्या स्कूलमध्ये ते सँटाक्लोज असा म्हणजे ड्रॉइंगमध्ये बनवणार होते आणि त्याला गमणी वगैरे चिटकून मग त्याचं त्यांना ते क्रिएटिव्ह बनवायचे होते. तर मुलांना त्यांनी फक्त रेड ड्रेस आणि व्हाईट पॅन्ट असं सांगितलेलं होतं. तर त्याचीही तयारी मला घरी येऊन करायची होती. तर एवढेच मी साहित्य घेतलं, जास्त काही घेतलं नव्हतं. आणि नंतर किराणा दुकानामध्ये मी मिल्क पावडर आणली होती, कारण मला बनवायची होती म्हणजे गाजराची खीर. तर त्यासाठी मला पाहिजे होती इथं मिल्क पावडर आणि वेलचीही माझ्याकडं नव्हती, त्यामुळे तेही मी इथे खरेदी केली. दोन्ही मिळून इथं मी घेतले. आणि कस्टर्ड पावडर माझ्याकडं ऑलरेडी घरामध्ये आहे, तर ती मी घेतली. तर मेडिकलमध्ये मी इथं चेक केलं कॉटन बॉल्स, पण मला इथे भेटले. म्हटलं बरं झालं, जास्त काही फिरावं लागलं नाही. तर असे कॉटन बॉल्समध्ये टीचरनी सांगितलेले होते. आणि शेवटी किडीला कधीही आलं तरी मी कधीच रिकाम्या हाताने परत जात नाही. मी असो किंवा माझे मिस्टर असो, आम्ही या दुकानामध्ये समोसा घेतोच. याची क्वालिटी खूप छान असते, म्हणजे आम्हाला खूप आवडते. सर्व मुलांना आणि मला पण इथले समोसे भरपूर आवडतात. आणि ॲक्च्युली हे गरम गरम आणि ताजे ताजे म्हणजे लगेच आपल्याला देतात, त्यामुळे सर्वांनाच इथं समोस्यासाठी भरपूर गर्दीच राहते इथं. आणि इथला समोसा खूप फेमस आहे. बड्डे वगैरे काही असला की आम्ही इथूनच समोसाची ऑर्डर देत राहतो, कारण इकडे अशी पद्धत आहे की कुणाचाही बड्डे असला तर समोस्याची पार्टी राहतेच तिथे. म्हणजे समोसे, केक, चिप्स वगैरे असं भरपूर सारं मुलांना त्यामध्ये देण्यात येतं. तर इथे मी सर्व खरेदी केलं, थोडा वेळ थांबले, कारण मला समोसे तळूपर्यंत पाच ते दहा मिनटं लागले होते. आणि नंतर मी गरम गरम घेऊन आले. तोपर्यंत थोडासा अंधार पडायला लागला होता, लाईट वगैरे लागल्या होत्या. घरी आल्यानंतर हातपाय तोंड धुवून घेतलं आणि स्वच्छ नंतर म्हटलं चला आता टाईम पण झालेला होता, स्वयंपाकाला लागायच्या आधी आपली देवाची पूजा वगैरे उरकून घ्यावी, म्हणून मी इथं देवाची पूजा करायला घेतलेली होती. तर संध्याकाळी दिवाबत्ती लावताना किंवा सकाळी दिवाबत्ती लावताना मी शुभम करोती कल्याणम असं म्हणतच राहते, कारण ती मुलांनाही माझ्या सवय आहे, तेही म्हणत राहतात. जेवढ्या गोष्टी त्यांच्या कानावरती पडत राहतात तेवढे ते मुलं आपल्या आवडीने म्हणजे बोलत राहतात. म्हणजे त्यांना एक ह्या गोष्टींची जाणीव होत राहते की असं म्हणायचं. तर घंटी वगैरे वाजून मी अशा पद्धतीची इथे दिवाबत्ती करून घेतली. तर असं म्हणतात की घंटी वाजून दिवाबत्ती करावी, कारण आपल्या घरामधील नकारात्मक ऊर्जा बाहेर जाते. दारामध्येही आपण अगरबत्ती ओवाळावी. आणि इथं छोटीशी तुळस आहे माझी कुंडीमध्ये, तर त्या ठिकाणी मी संध्याकाळी दिवाबत्ती करत असते आणि अगरबत्ती वगैरे लावून मी नंतर ते घरातल्या देवाला लावायला घेतली. आता इथं देवघर थोडंसं वर आहे, त्यामुळे बराच प्रॉब्लेम येतो, कारण पूजा वगैरे काही मांडायचं असेल तर ती मंदिरवरती राहतं आणि खाली साईडलाच कुठेतरी पूजा मांडावं लागते, कारण देवाच्या बरोबर खाली किंवा समोर असं कधी पूजा मांडता येत नाही.
महाराज की.
तर इथल्या रूमचा थोडासा प्रॉब्लेम आहे, पाहिजे तिथं कुठलीच गोष्ट आपल्याला ॲडजस्ट करता येत.
माझ्या.
तर थोड्या वेळ मी मुलांसोबत टी व्ही बघत समोसा खावा म्हटलं, म्हणून आम्ही इथे सर्व तिघं मिळून बसलो, कारण त्याचे पप्पा नव्हते आणि ते असले तरी त्यांनाही समोसा जास्त आवडत नाही, त्यामुळे ते आमच्यामध्ये खाण्यासाठी तर कधीच बसत नाहीत. मुलांना आणि मला तिथला समोसा खूप आवडतो, त्यामुळे सतत मी तिथला समोसा घेऊन येते. कधीही तिकडं जाणं झालं की समोसाची पार्टी आमची चालूच असते. तर अशा पद्धतीने इथे हिरवी मिरची दिलेली होती आणि हे पुदिना चटणी असते, जे शौर्य फोडत होता हाताने की मम्मी मला फुटत नाही आहे तू फोड, तर त्यांनी तोंडाने फोडलं होतं अर्धं, म्हणजे त्याला ते फुटलं नव्हतं, दुसरं राहिलेलं ते मी फोडून घेतली. तर यामध्ये पुदिना चटणी दिलेली होती. पुदिना चटणी मला अप्रतिम आवडते, घरामध्येही मी ती ट्राय करत असते, पण पाहिजे तशी बाहेरच्यासारखी एवढी टेस्ट येत नाही, पण चांगली असते घरामध्ये, म्हणजे जेव्हा आपण कधी बनवतो तर. तर सर्वांनी आम्ही एक एक असे तीनच समोसे मी घेऊन आलेले होते. अशा पद्धतीने इथं चटणी दिलेली होती, साईडला खोबऱ्याची चटणी, हिरवी मिरची वगैरे सर्व काही दिलेलं असतं आणि लाल म्हणजे खजुराची ते चटणी देखील तिथे दिली जाते, पण ती गोड राहते तर कोणी खात नाही. तर नंतर मी संध्याकाळी अशा पद्धतीची छान अशी गाजराची खीर बनवली होती. एक काम केलं तर त्याची एवढा सारा पसारा माझा पडलेला होता, तर कुठलीच गोष्ट करावी का नाही असा प्रश्न पडतो. नंतर म्हटलं चला आपणही मुलांसोबत खाऊन घ्यावा म्हणून टी व्ही पाहत मी इथं खात बसलेले होते. तर व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, तुम्हाला त्यातून काही घेण्यासारखं असेल तर नक्कीच घ्या, काही प्रॉब्लेम असेल तर मला तसं कमेंटमध्ये सांगा. भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये.